सुद्धा आपल्या शुभेच्छा द्याव्यात.
प्रबंधभूमी या न्यूज चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी येण्याचा योग आला. मागच्याही वर्षी मी या कार्यक्रमाला होतो, परंतु शुभेच्छा द्या देऊन लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्या पत्रकारितेकडे बघितलं जातं ती पत्रकारिता करत असताना एका ग्रामीण भागातून आमचे मित्र विशाल गोसावी साहेब यांनी या चॅनलची निर्मिती केली आणि बघता बघता संपूर्ण उत्तर महाराष्ट्र त्यांनी व्यापून टाकला. आपण जर बघितलं दोन लाख साठ हजार सबस्क्रायबर्स, सहा करोड त्र्याऐंशी लाख आणि पंचावन्न हजार प्रेक्षक, ही साधी गोष्ट नाही. एका सर्वसामान्य कुटुंबातून पुढे यायचं आणि आजच्या युगामध्ये पत्रकारिता करायची. आजचं युग मी यासाठी म्हटलो गोसावी सर की एखाद्या संस्थानिकाच्या विरोधात किंवा एखाद्या सरकारच्या विरोधामध्ये, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जर कुणी बोललं, एकतर त्याला दाबलं जातं, नाहीतर दुसरा ऑप्शन त्याला विकत घेतलं जातं. म्हणजे जे आज देशभर आपण या ठिकाणी बघतोय की अनेक लोक तर विकतच घेतली गेली आणि अनेक लोक तर दाबून अशा पद्धतीने टाकली की त्यांना सरळ सरळ जेलचा रस्ता दाखवला. आणि अशाही परिस्थितीमध्ये एक प्रामाणिकता जपणं या जगामध्ये, या देशामध्ये किंवा आपल्या भागामध्ये जे काही चाललंय ते प्रामाणिकपणानं समाजाच्या समोर उघड करणं ही काही एक सोपी गोष्ट नाही. आणि मला सगळ्यात विशाल गोसावी तुमचं एक वाक्य मगाच्या भाषणातलं आवडलं की तुम्ही असं सांगितलं की हा चॅनल जो आम्ही चालू केला तो हा धंद्यासाठी नाही, आमचे प्रत्येकाचे वेगवेगळे धंदे आहे. आणि ते जे तुम्ही सांगितलं ते माझ्या मनाला देखील या ठिकाणी भावलं, कारण अशाच गोष्टीची आज गरज आहे. तेव्हा जगामध्ये असलेलं जे सत्य आहे ते लोकांच्या समोर येईल आणि ते लोकांच्या समोर आल्यानंतर माझ्या आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की तुमच्या माध्यमातून भविष्यामध्ये सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे, असं काम तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून करा. आणि ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. त्यांनी सांगितलं, सांगताना ते त्यांच्या पक्षाच्या वतीनं बोलले, मीही माझ्या पक्षाच्या वतीनं हेच सांगेल. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख आहे आणि जे बाळकडू आम्हाला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी दिलं, त्यांनीही काही काळ पत्रकारिता केली.
ती पत्रकारिता ही अशी होती की संपूर्ण जगानं तिची दखल घेतली. आणि त्यानंतर मी ज्यांना गुरुतुल्य मानतो ते संजयजी राऊत साहेब, ते आज राजकारणात जरी असले परंतु तेही एका पत्रकार म्हणूनच आज या ठिकाणी काम करताय आणि निर्भीडपणानं काम करताय. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की वंदनीय शिवसेना प्रमुखांनी तळातल्या लोकांना अतिशय मोठं केलं, बरोबर ना? तशीच एक अपेक्षा माझ्या मागाच्या बांधवांनी तुमच्याकडून केली की तुम्ही खऱ्या अर्थानं तळागाळातल्या लोकांना भविष्यात येणाऱ्या निवडणुका असतील किंवा अजूनही काही गोष्टी असतील तर त्या ठिकाणी पोहोचवायला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मदत करा, ही एक अपेक्षा त्या बांधवांना व्यक्त केली. साहजिकच आहे, ती तुम्ही कराल हा माझा विश्वास आहे. आजच्या कार्यक्रमाला येऊन मला सगळ्यात मोठा आनंद जर काय मिळाला असेल तर ज्या पत्रकाराचा आज तुम्ही सत्कार केला तो पत्रकार माझ्या तालुक्यातला, ज्या पंचायत समिती गणानं मला नेतृत्व करण्याची संधी दिली, विशेष म्हणजे तो त्या गणातला आणि सर्वसामान्य कुटुंबातला आमचा वैभव, की त्याने हे सगळं केलं आणि त्याचा सत्कार होत असताना मलाही खूप मोठा आनंद झाला की आपल्याही गावाचं, आपल्याही परिसराचं नाव वैभव असेल, दीपक असेल किंवा नंदू पगार असेल, ही जी आमच्या चांदवड तालुक्यातली जेवढी प्रबंध भूमीचं काम करणारी मंडळी आहे ही सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहे आणि इतक्या निर्भीडपणानं ते या चॅनलचं काम करताय. निश्चित त्यांचं भविष्य अतिशय चांगलं आहे आणि भविष्यामध्ये खरंच मला एक आनंद आहे की एवढ्या छोट्या याच्यातून तुम्ही एवढी मोठी झेप घेतली. ही जी तुमची निर्भीड निर्भीड आणि प्रामाणिक पत्रकारिता आहे ही जर तुम्ही जपली तर महाराष्ट्र व्यापायला वेळ लागणार नाही, हा विश्वास मला निश्चितपणाने या ठिकाणी आहे. भविष्यामध्ये तुमच्या चॅनलच्या पुढच्या वाटचालीला माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, संपूर्ण चांदवड विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.